प्राध्यापक महावीर शास्त्री आस्था सामाजिक संस्थेचा एक मार्गदर्शक म्हणून आपल्यासमोर उभा आहे. दिनांक 20 एप्रिल रोजी आस्था सामाजिक संस्थेतर्फे ज्या समाजातल्या मंडळींनी त्यागींच्या सेवेसाठी विशेष उपक्रम घेतलेले आहेत किंवा त्यागींच्या सेवेसाठी त्यांनी कार्य केलेलं आहे आणि जे वंचित आहेत, ज्यांना कोणी कधी दखल घेतली नाही, अशा लोकांचा सन्मान त्यांना प्रोत्साहनासाठी केलं जाणार आहे. श्राविका संस्थानगर येथील बहुउद्देशीय सभागृहामध्ये वालचंद शिक्षण समूहाचे विश्वस्त श्री पराग शाह यांच्या अध्यक्षतेखाली आणि सामाजिक संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सुमारे 20 जणांना, समाजातल्या 20 जणांना यामध्ये पुरस्कृत केलं जाणार आहे. त्यांना मानपत्र देऊन त्यांचा विशेष गौरव करून त्यांना सन्मानित केलं जाणार आहे. उद्याचा हा कार्यक्रम जो आहे 20 एप्रिल रोजी शनिवार दिनांक श्राविका संस्थानगर बुधवार पेठेतल्या त्या बहुउद्देशीय सभागृहामध्ये सकाळी ठीक 11 वाजता संपन्न होणार आहे. सर्वांनी त्यासाठी यावं ही आग्रहाची विनंती.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.